राष्ट्रशक्ती संघटना पुरस्कृत Rashtrashakti Investor Coordination Committee PAN Card Club Limited company बाधित गुंतवणूकदारांचा प्रबोधन मेळावा पुण्यात आयोजित करण्यात आला होता.
नोटा हा आम्हाला दिलेला मूलभूत अधिकार आहे आणि नोटाची ताकद लोकप्रतिनिधींना वठणीवर आणण्यासाठी लक्षात घ्या. दुर्दैवाने आमचं मत आजपर्यंत किती कामाला आलं हे आम्हाला माहित नाही. जर लोकप्रतिनिधी आपल्या कामाचा नसेल तर त्याच्या विरोधात मत मतदान करणं म्हणजे गुन्हा नव्हे. आमचा विरोध कुठल्या राजकीय पक्षाला नाही, आमचा विरोध कुठल्या व्यक्तीला नाही आहे.
बघा की आपण जेव्हा सगळ्या खासदारांच्या घरासमोर घंटन आंदोलन आंदोलन करून आपली जेव्हा आपली व्यथा त्यांच्यासमोर मांडली आणि सगळे कायदेशीर पेपर त्यांच्या हातात ठेवले, त्या माणसाने तेव्हा जेव्हा आपल्याची कमिटमेंट केली की मी बोलतोय आणि मी हे तुमचं प्रकरण पुढे सरकवतोय, हे जे बोललं गेलं, तदनंतर इंटरनल किती ह्या खासदारांच्या बोलणं एकमेकांशी झालं मला माहित नाही, कदाचित झालंही असेल.
ती इन्व्हेस्टर कॉर्डिनेशन कमिटीच्या माध्यमातून आपण पॅन कार्ड क्लब बाधित गुंतवणूकदारांच्या परताव्यासाठी हा लढा चालू केलेला आहे. अगदी जिल्हाधिकारी कार्यालयावरती काढलेल्या पहिल्या मोर्चापासून आपले दिल्लीतील प्रतिनिधी असलेले सर्व खासदार त्यांच्या दारातील घंटानाद आंदोलन असेल, गांधी पुण्यतिथी निमित्तानं केलेलं धरणे आंदोलन, अशी विविध आंदोलनं आपण आतापर्यंत केलेली आहेत.
यावेळी राष्ट्रशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर दारवटकर, शहाजी अरसूळ, नंदकुमार गावडे, मुकुटराव मोले, कुलकर्णी सर आणि मान्यवर यांच्यासह हजारो गुंतवणूकदार उपस्थित होते.
सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही राज्यभरामध्ये नोटा या चिन्हाचा प्रचार करण्याचं आज आम्ही जाहीर केलं. pune शहरामधल्या पहिल्या प्रचार सभेची, विशेषतः नोटाच्या प्रचार सभेची सुरुवात आज या इथल्या कात्रजच्या तिरंग्याला तसंच भारत मातेला आणि भारताच्या संविधानाला आम्ही वंदन करून त्याचं पूजन करून आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि जर अशा प्रकारे असंवेदनशी असंवेदनशीलता जर राज्यकर्ते दाखवत असतील, राजकीय पक्ष दाखवत असतील, तर त्याला संविधानाने दिलेल्या अधिकारामध्ये, लोकशाहीने दिलेल्या अधिकारामध्ये आम्ही प्रत्युत्तर देत आहोत. आणि ते प्रत्युत्तर या येणाऱ्या आगामी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वजण नोटा या चिन्हाचं बटन दाबून नकारात्मक आमचं मत या सर्व राज्यकर्त्यांना, सर्व राजकारणी लोकांना कळवणार आहोत.
बारामती, शिरूर, मावळ संघातील पॅन कार्ड क्लब गुंतवणूक केलेले सर्व गुंतवणूकदार यावेळी उपस्थित होते.
म्हणून अशा सरकारला जाब विचारण्याचा, अशा राजकीय पक्षांना जाब विचारण्याचा जरूर आपल्याला अधिकार आहे.
आणि म्हणून हे नोटा हे सुद्धा मागून मिळवलेलं, भांडून मिळवलेलं एक हत्यार आहे. पूर्वी नोटा नव्हता. आम्ही जेव्हा लहानपणी किंवा पूर्वी मतदान केलं तेव्हा नोटा नव्हता. हा अण्णा हजारेंनी आंदोलन करून आणि त्यांच्यासारख्या अनेकांनी त्यांना सपोर्ट केल्यानंतर नोटा आला. त्यांची पुढची मागणी आहे की कॉलबॅक, प्रति निवडून दिलेल्या प्रतिनिधीला परत बोलवण्याचा सुद्धा अधिकार असला पाहिजे. की तू आम्हाला जाहीरनामा दिलास, तुझ्या जाहीरनाम्यामध्ये या दहा गोष्टी तू सांगितल्या, त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही तुला मतदान केलं, त्यातली एकही गोष्ट तू पूर्ण केली नाही, तेव्हा तू खासदारकीचा राजीनामा दे आणि परत ये. कॉलबॅकचं सुद्धा भूमिका लोकशाहीमध्ये असली पाहिजे अशी मागणी आहे संघ चळवळींची आणि संघटनांची. अजून त्याला सर्वच पक्षांनी काही प्रतिसाद दिलेला नाही.